नमस्कार मित्रांनो, आनंदी जीवनशैली या मालिकेत आज आपण भाष्य करणार आहोत मेडिटेशन किंवा ध्यान या विषयावर. मित्रांनो, मेडिटेशन म्हणजे नेमकं काय आहे? तर कुठेतरी आपल्या मनावर किंवा आपल्या विचारावर एकाग्रता आणणे किंवा आपल्या स्वतःशी कनेक्ट होणं. म्हणजे खरं तर आपण जर बघितलं तर आपलं हे जीवन म्हणजे फक्त एक विचारांची यात्रा आहे. आपल्या मनामध्ये अखंड एक विचारांची शृंखला चालू असते आणि त्यानुसारच कदाचित आपलं पूर्ण भविष्य ठरलेलं असतं. मी असं म्हणाल की आपण जे दिसतं असतं किंवा जगाला भासतात हे तुम्ही स्वतः नसून हे फक्त तुमचे विचार आणि विचार आहे. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण ह्या विचारावर काम करायला सुरू करतो तेव्हा मला वाटतं आपल्यामध्ये खूप काही प्रोग्रेस होतो असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मेडिटेशनमध्ये आपण काय करतो की आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो. जेव्हा आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा ऑटोमॅटिक आपलं लक्ष आपल्या विचारावर केंद्रित होतं आणि ऑटोमॅटिक जेव्हा आपण आपल्या विचारांकडे एक द्रष्टा या याने बघतो किंवा एक तटस्थ म्हणून जेव्हा बघायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की आपल्या मनामध्ये असंख्य प्रकारचे विचार चालू असतात. त्यातले बरेचसे विचार निगेटिव्ह पण असतात. मित्रांनो, मानसशास्त्र असं सांगतोय की साधारणपणे आपल्या मनामध्ये प्रत्येक मिनिटाला पंचवीस ते तीस विचार येतात आणि त्याच्यावर खूप अभ्यास केल्यानंतर असे निष्कर्ष निघाले की यातले साधारण सत्तर टक्के विचार हे तुमच्या भूतकाळाशी निगडीत असतात, साधारण वीस टक्के विचार हे तुमच्या भविष्यकाळाशी निगडीत असतात. ऍक्च्युली हे नव्वद टक्के विचारांचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं हे सारे वेस्ट थॉट आहे, कारण भूतकाळ हा घडून गेलेला आहे, तो आपण बदलू शकत नाही. भविष्यकाळ आहे तो येऊ घातलेला आहे. म्हणजे भविष्यकाळ म्हणजे थोडक्यात काय असतं, ते आपल्या चिंता असतात. त्यातल्या नव्याण्णव टक्के चिंता ह्या आपल्या फोल असतात, म्हणजे त्या खोट्या ठरतात. त्याच्यामुळे हे जे नव्वद टक्के विचार आपल्या मनामध्ये येतात, समजा तुम्ही विचार करा एखादा मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि त्या युनिटमधले नव्वद टक्के प्रॉडक्ट जर वेस्ट प्रॉडक्ट म्हणून जर निघत असेल तर त्या युनिटची काय अवस्था होणार मित्रांनो? कदाचित काहीशी अवस्था तशी आपली झालेली. त्याच्यामुळे जेव्हा आपण मेडिटेशन करतो, मेडिटेशन करताना काय होतं की जेव्हा तुम्ही आपल्या विचारांकडे बघायला सुरू करतात त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के वर्तमान काळात असतात, त्यावेळेस ना तुम्ही भूतकाळात असताना भविष्य काळात असतात. आणि जेव्हा तुम्ही वर्तमान काळात स्वतःकडे बघायला सुरू करतात तेव्हा ऑटोमॅटिक तुमचे निगेटिव्ह विचार हे थांबले जातात आणि तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी क्रिएट होती आणि तुमच्या याचा याचा डायरेक्ट परिणाम हा तुमच्या शरीरावर होतो मित्रांनो. कारण काय की तुमच्या शरीरामध्ये ज्या काही करोडो करोडो पेशी आहे ह्या सर्व पेशी तुमच्या ब्रेनशी जोडलेल्या असतात सतत. आणि जेव्हा ब्रेनमध्ये एक पॉझिटिव्ह थॉट क्रिएट होतो तर तो पूर्ण थॉट तुमच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो आणि त्या प्रत्येक पेशीचं कार्य त्याचं फिजिओलॉजिकल त्याचं कार्य एकदम छानपैकी चालतं आणि त्यातनं तुमच्या शरीराला ज्या ज्या गोष्टी लागतात, समजा डोपामाइन असेल, सेरोटोनिन असेल, एन्डॉर्फिन किंवा ऑक्सिटोसिन, हे जे गुड हार्मोन आहे हे प्रॉपरली रिलीज होतात आणि आपल्या बॉडीचं सारे मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी एकदम छान चालतात. मित्रांनो, साधारणपणे मेडिटेशन कुठं करावं? तर माझं असं मत आहे की आपल्या घरामध्ये कुठेतरी एक शांत जागा असेल जिथं आपण शांतपणे बसू शकतो. अशा ठिकाणी कधी तुम्ही मांडी घालून पण बसू शकता, अदरवाईज तुम्ही खुर्चीवर पण बसू शकता. तुमच्या पाठीचा हा कणा हा नेहमी ताट पाहिजे, जेणेकरून तुमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स लेवल क्रिएट होती. आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही पंचवीस मिनिटं जे काही तुम्हाला वेळ असेल त्या तेवढा वेळ तुम्ही नक्की मेडिटेशन करू शकता. पण मी असं म्हणाल की कदाचित आपण ह्या आयडियल कंडिशन जर बघत बघण्याचा प्रयत्न केला आणि ह्या जर कंडिशन आपल्याला मिळत नसेल तर माझं असं मत आहे की मेडिटेशन हे आपण कुठेही करू शकतो. कारण मेडिटेशन करणं म्हणजे काय की तुमच्या विचारांशी आणि तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, पर्यायाने तुमच्या विचारांशी अटॅ अटॅच होणं. तर मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही कुठेतरी प्रवास करायला निघालाय, तुमच्याकडे एक वेळ आहे अर्धा तास, अशा वेळेस सुद्धा तुम्ही कुठेतरी तुमच्या विचारांशी कनेक्ट होऊ शकता, तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकता. तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही लंच आवरमध्ये बसू शकता एक दहा मिनिटं स्वतःसोबत की नेमकं काय चाललंय, माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारचे विचार चालले. किंवा तुम्हाला घरात कधीतरी तुम्ही टीव्ही बघत बसतात अर्धा पाऊण तास, त्याच्याऐवजी तुम्ही टीव्ही बंद करून तुम्ही नक्की मेडिटेशन करू शकता. की जेव्हा तुम्ही एक दहा मिनिटाचा किंवा पंधरा मिनिटाचा तुम्ही जेव्हा मेडिटेशन करता मित्रांनो, तर त्या दरम्यान तुमच्या शरीराला जे काही प्रॉपर गोष्टी मिळतात तर त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं मेडिटेशन हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं मी समजतो. मित्रांनो, मला असं वाटतं की मेडिटेशन कारण हा एक गुण आहे, तो मला असं वाटतं ती एक कला आहे, ती अवगत करणं गरजेचं आहे. कारण बघा, तुमच्या बागेमध्ये तुम्हाला असं वाटतं फुल फुलावं आहे, म्हणजे भरपूर आपल्या झाडांना फुलं यावं, पण तुम्ही फक्त फुलांवर लक्ष केंद्रित नाही करू शकत. अशा वेळेस तुम्हाला त्या झाडाचं ज्याचं बी फुलं पाहिजे त्या झाडाचं प्रॉपर बी आणणं गरजेचं आहे. ते बी तुम्हाला एक चांगल्या मातीमध्ये रुजवणं गरजेचं आहे. त्या बियाला तुम्हाला खत पाणी घालणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याचं एक दिवस झाडामध्ये रूपांतर होईल आणि पर्यायाने तुम्हाला फुलं मिळतील. त्याच्यामुळं मेडिटेशन करताना आपण नेहमी हा विचार केला पाहिजे की आपल्या मनामध्ये जे काही विचार येत आहे, ही विचार या कशामुळे येत आहे आणि ह्या विचारांचं आपल्या पर्यायी जीवनाशी, जे आपलं जे डेली रुटीन आहे याच्याशी काय संबंध आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही एक जीवन जीवनात ही कला आहे, नेहमी ते आत्मसात करत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यातनं खूप काही आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडू शकतो असं माझं ठाम मत आहे. मित्रांनो, जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपण आपल्या मनाकडे किंवा आपल्या विचारांकडे साक्षी भावनेने बघत असतो. तर हे कसं बघायचं, तर मी त्याला असं म्हणाल की किंवा आपले जे मन आहे हे अतिशय चंचल आहे, त्याला एक इनर चाइल्ड म्हटलं गेलंय. कारण तुम्ही बघा, एखादं छोटं मूल कसं असतं, ते खूप चंचल असतं, ते कधी एका ठिकाणी बसत नाही, ते सारखं इकडे तिकडे फिरत असतं. त्याप्रमाणे आपलं मन असतं. पण बघा, एक आई दहा बारा महिन्याचं मूल असतं, ते नुकतं नुकतंच चालायला लागतं, आई घरात काम करत असते, परंतु तिचं सारखं लक्ष त्या मुलाकडे असतं. ती काम करताना समजा मुलांनी काही मिच्चसपणा करण्याचा प्रयत्न केला तर ती इमिडिएट काम सोडून त्याच्याकडे जाते आणि त्याला ती गोष्ट करण्यापासून परावृत्त करते. तर मला असं वाटतं कुठंतरी आपलं सुद्धा आपल्या ह्या इनर चाइल्डकडे किंवा आपल्या मनाकडे अशा प्रकारचं लक्ष पाहिजे की ह्या वेळेस माझ्या मनामध्ये काय चाललंय, माझं मन नेमकं कुठं आहे आणि हे पॉझिटिव्ह साईडला आहे की निगेटिव्ह साईडला आहे, याच्यामध्ये कशा कशा प्रकारचे सध्या कार्य चालू आहेत. आणि जर काही निगेटिव्ह विचार येत असेल तर इमिडिएट ते आपण त्याला तिथं जाऊन म्हणजे आपण त्या विचारावर इमिडिएट थांबवून आपण एक त्यातनं त्याला एक पॉझिटिव्ह किंवा चांगल्या मार्गावर आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण का की ही जर प्रक्रिया आपण जेव्हा वारंवार सुरू करू तेव्हा आपल्या मनामध्ये मी आता जे सांगितलं होतं की आपल्याला नव्वद टक्के जे आपले विचार निगेटिव्ह किंवा वेस्ट थॉट असतात यातले बरेचसे निगेटिव्ह विचार कमी होऊन एक पॉझिटिव्ह विचार क्रिएट व्हायला सुरुवात होते आणि त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या जीवनाशी होतो. कारण मित्रांनो लक्षात घ्या, मेडिटेशन करणं जेव्हा तुम्ही विचारावर काम करायला सुरुवात करता किंवा जेव्हा तुम्ही तुमच्या आतमध्ये कनेक्ट करता स्वतःला, तर त्या दरम्यान नुसतं विचारांची गती संत होती असं नाही, तर त्या दरम्यान आपल्यामध्ये एक चेतना शक्ती, ज्याला मी ऊर्जा असं म्हणाल, आपला जो प्राणमय कोश आहे तो ऍक्टिव्ह होत असतो आणि ती जी एनर्जी बॉडी त्यामध्ये एक विशेष चैतन्य भरलं जातं आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या बहात्तर हजार नाड्या ऍक्टिव्ह होतात आणि आपलं मणिपूर चक्र ऍक्टिव्ह होतं. पर्यायाने आपल्या शरीरामध्ये एक विशेष चेतना शक्ती प्रवाहित होते आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या काही निगेटिव्ह गोष्टी, समजा काही तुमच्या मध्ये बॉडीमध्ये काही डिसऑर्डर असेल, आजार असेल आपल्यामध्ये किंवा आपल्यामध्ये काही मानसिक प्रॉब्लेम असेल, तर त्या गोष्टी आपल्या ऑटोमॅटिक हिलिंग व्हायला सुरू होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा नुसतं विचार थांबवणे किंवा विचार कमी करणं एवढी गोष्ट नाही, तर त्याच्यासोबत आपल्या शरीराला खूप काही त्याचा लाभ होत असतो. त्याच्यामुळं नियमित आपण मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी आधी पण सांगितलंय की तुम्ही जे दिसता असता किंवा जगाला भासता हे तुम्ही नसून फक्त तुमचे विचार आहेत. जेव्हा तुम्हाला बदलायचं आहे या जगामध्ये, म्हणजे तुम्ही कालपेक्षा आज जेव्हा बेटर आहे असं तुम्हाला पाहिजे असतं किंवा प्रत्येकाला ती हवं आहे की मला आज चांगलं व्हायचंय, तर चांगलं तुम्ही कुठल्या अर्थाने होऊ शकता, फक्त तुमचे विचार बदलून. मी काल जे विचार करत होतो त्यापेक्षा मी जर आज बेटर विचार करत असेल तर मी नक्कीच आज बेटर किंवा चांगला होणार आहे. त्याच्यामुळे मेडिटेशनमध्ये आपण ह्या गोष्टीवर आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की माझ्या मनामध्ये येणारे निगेटिव्ह विचार काय येत आहे, माझ्या बिलीफ सिस्टीम किंवा धारणा किंवा मान्यता काही चुकल्या आहे का, मग त्या त्या जर चुकलेल्या असेल तर आपण त्या पण बदलू शकतो. त्याच्यावर वारंवार चिंतन करणं गरजेचं आहे की मी आनंद स्वरूप आहे, मी प्रेम स्वरूप आहे, कारण आपण या पृथ्वीवर फक्त आनंद मिळवण्यासाठी जन्माला आलोय आणि तो आपला हक्क आहे असं मी समजतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच आपल्या विचारावर सुद्धा बदल करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मेडिटेशनचे फायदे जर आपण बघितले तर यातला प्रमुख फायदा आहे तुमचा ताणतणाव कमी होतो. कारण ताणतणाव निर्माण करणारे जे कार्टिसॉल नावाचं जे हार्मोन आहे, प्रयोगांती असं सिद्ध झालंय की साधारणपणे मेडिटेशनच्या एका सिटिंगमध्ये तुमच्या कार्टिसॉलची लेवल जवळपास चाळीस टक्क्यांनी कमी होती. म्हणजे बिफोर मेडिटेशन आणि आफ्टर मेडिटेशन जवळपास चाळीस टक्क्यांनी कार्टिसॉल हार्मोन शरीरातलं कमी होतं निव्वळ एका सिटिंगमध्ये. मग तुम्ही विचार करा, तुम्ही जर वारंवार मेडिटेशन करायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की तुमच्या शरीरातलं कार्टिसॉल पूर्ण नील होऊ शकतं. मित्रांनो, मेडिटेशनचा अजून एक फायदा आहे की आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. कारण काय की जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपल्या निगेटिव्ह विचारांची संख्या ऑटोमॅटिक कमी होते आणि पॉझिटिव्ह विचारांची संख्या वाढते. त्याच्यामुळे आपल्यामध्ये आपण जी जी गोष्ट करायला घेतली ती सहज आणि इझिली होते. त्याच्यानंतर मेडिटेशनचा पुढचा फायदा आहे मानसिक शांती, की जे आज आपल्याला प्रत्येकाला हवी. जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तेव्हा ऑटोमॅटिक तुमचे निगेटिव्ह विचार कमी होतात आणि तुमचं कार्टिसॉल कमी होतं. पर्यायाने तुमच्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन किंवा डोपामाइन सारखे जे पॉझिटिव्ह हार्मोन याचं सिक्रेशन वाढतं आणि तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये जे जे तुम्हाला गरजेच्या गोष्टी की ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं सिक्रेशन एक प्रॉपर होतं आणि तुम्ही तुमचं ब्रेन एका काम स्टेजला किंवा एका पॉझिटिव्ह स्टेजला पोहोचतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान आणि शांत वाटतं. त्यानंतर मेडिटेशनचा अजून एक फायदा आहे मित्रांनो, आपलं शारीरिक स्वास्थ्य सुधारतं. कारण जेव्हा मी आत्ताच सांगितले की जे एन्डॉर्फिन म्हणा किंवा सेरोटोनिन नावाचे जे हार्मोन्स आहेत हे जर प्रॉपर सिक्रेट झाले तर तुमच्या शरीरामध्ये जे जे काही निगेटिव्ह जमा झालेलं आहे, तुमच्या पेशींमध्ये काही असेल, समजा तुमच्या काही डिसऑर्डर असेल, तुम्हाला ब्लड शुगर आहे किंवा तुम्हाला बीपी आहे, ह्या गोष्टी ऑटोमॅटिक मेडिटेशननी कमी व्हायला सुरू होते. कारण काय की तुमची बॉडी एक होमोस्टॅटिस नावाचं एक कन्सेप्ट आहे, म्हणजे कायम तुम्हाला ती नेहमी चोवीस तास ओरिजिनल स्टेजला, जसं तुम्ही आईच्या पोटातून जन्म घेतला तेव्हा शंभर टक्के आपण निरोगी होतो, तर त्या स्टेजला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते जेव्हा शरीरातले सर्व प्रॉपर हार्मोन सिक्रेशन अतिशय योग्य असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपलं हार्मोनल सिक्रेशन किंवा या सर्व गोष्टी एकदम बॅलन्स असतात आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिक आपल्या बॉडीचं हिलिंग चालू होतं आणि त्याच्यामुळे मेडिटेशनमुळे तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य अतिशय चांगलं राहू शकतं असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. नक्कीच मित्रांनो, मला असं वाटतं मेडिटेशन ही आपल्या भारतीय संस्कृतीने आपल्याला जगाला दिलेली खूप मोठी देणगी आहे आणि आपण खूप लकी आहे की आपण त्या देशात जन्म घेतला. तर मला असं वाटतं की ही टेक्निक हे आपल्या आपण आपल्या आयुष्यामध्ये नक्की नक्की वापरलं पाहिजे आणि आपण हेल्दी आणि आनंदी राहिलो पाहिजे, कारण आपल्या जगण्याचा उद्देश मुळात तो आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. याचा फायदा जर दुसऱ्यांना झाला तर नक्कीच ते तुमच्यासाठी पण चांगलं कर्म असेल. Thank you.